गेली एकवीस वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पोदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. महाराष्ट्रात एक धक्कादायक घटना घडली आहे. पोलीस उपनिरीक्षकाने पोलीस महिलेसह धक्कादायक कृत्य केलंय. या पोलीस उपनिरीक्षकाने या महिलेवर लैंगिक अत्याचार करत तिचे नग्न फोटो देखील काढले आहेत. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षकासह त्याच्या आईवर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवी मुंबईतील पनवेलमध्ये महिला पोलीस कर्मचारीला गुंगीचे औषध देऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी पोलीस उपनिरीक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन हजार वीस साली नेरे येथे महिला पोलीसवर गुंगीचे औषध टाकून लैंगिक अत्याचार करून अर्धनग्न फोटो देखील काढण्यात आले होते. सदर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तसेच लग्नाचे आमिष दाखवत मागील पाच वर्षापासून आरोपी पोलीस उपनिरीक्षक जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करत होता. या प्रकरणी आरोपी पोलीस उपनिरीक्षक कृष्णा कुटे आणि त्याची आई इंदुबाई कुटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Laxman Patil, seven star news, Islampur.